नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक आठ हजार नऊशे दोन क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एक नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक बारा हजार सहाशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर एकोणावीसशे, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक दोन हजार पाचशे ऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे साठ रुपये, कमाल दर चौदाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक चार हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळ कांदा आवक तीन हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक सहा हजार पाचशे शहात्तर क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर चौदाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर बाराशे वीस रुपये क्विंटल.